हा? आहे का?
हा, झालं, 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 वरून बघितलं. हा.
एवढं अडाणी असतो. याला उचलू का? उचलू ह्याला? उठून म्हणे एका जागेवर नको, हे पूर्ण येऊ दे. काढतो ह्याला बाहेर मी, टेन्शन घेऊ नको. उठून म्हणे मी दिसावं सगळं. हे कोणाचं आहे?
<laughs> ते गण्याचं.
चालू आहे का? हे चावते का?
चावत नाही सर, फेका त्याला वरी तुम्ही पण.
फेकू का याला?
हा, तुमच्या माहितीसाठी आपल्याला लोक लाईक पण देताल ना? लाईक पण देतात.
चालू का? क्लिअर आले का?
हा, दिसतात.
1, 2, 3, 4 का?
हा, सगळं 45 पर्यंत झाले सर. सर, तुम्ही किती कुत्र्यासाठी पण करता हो. हा, फेक. हा, मी धर ना बाबा.
नाही, तू धर नको, मी काढतो तुला. काय वाघ असा.
सर, तुमचं करावं तेवढं कौतुक कमी आहे हा. हिरीमध्ये पडलेले कुत्रे पण तुम्ही काढता सर.
ऐक, यो, यो, यो. ए, मार, धर रे.
मी हा?
काहीच करणार रे कुत्रे. देवाशपथ काहीच करणार. गरीब आहे रे मायला बिचारा.
फेक रे.
बे बिचारा गरीब आहे, शूटिंग बंद कर, घे रे. घे, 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 बंद कर.
हे का, हे वरी काढलेलं कुत्रं आम्ही इकडे आहे, खेळत आहे. त्याला आजाद. हा.
केलास का? मी क्लिअर दिसतोय का?
हा.
बंद कर म्हणल्यावर करो.
हा.
हा, कर बंद.
सर नमस्कार सर, ह्याला पण काढलेलं आहे आम्ही वरी. चालूच आहे रे सर. सर, हे काय चावर फिवर आहे काय हो? यो, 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 यो. हा सर, हे चावल फिवल पण तुम्हाला. हा, हा, चोंबाळ, चोंबाळ त्याला. यो, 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 यो. यो, यो, यो. हा, बसते आता, जाय ना कुठे. यो, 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 यो. यो, यो, यो. जा, काय करत नाही, जा. ना, चोंबाळ त्याला दोनदा तीनदा आधी. मायो चावायचं बी हॉटेल.
शूटिंग चालू आहे?
हा सर.
इथून घ्या. सगळे कोण घे, मी दोन, आम्ही दोघं क्लिअर आलो पाहिजे.
हा? हा? हा.
इथून घे.
सर, चालूच आहे व्हिडिओ पण, पण कुत्रं पण धाडच दिसतंय सर. हा.
आले कुत्रे जरा चावरा आहे मित्रांनो, आता तरी याला खूप कोशिश करतो, तरी रिस्क तर घ्यावंच लागणार.
सर, तुम्ही बकळ करता हो. सर, तुम्ही कुत्र्यासाठी पण बकळ करता, मग आता हे कुत्रं चावू नाही तुम्हाला पण.
जनावराला मदत करावं लागती.
चावू नाही पण सर तुम्हाला पण हे.
हा?
ही हिर आहे सर. सर, ही आहे हिर 12 फूट खोल.
तरी हे कसे पडले असताल सर?
हे मला वाटतं हरणं बिरणं याच्या मागे लागले, हरणाच्या मागे लागले ते.
असे का?
आता हे वाघ जरा दिसायला जरा.
नाही सर, हे सश्याला पण, ससे पण ह्याला गलती देऊ शकतात ना.
ह्या वाघाला त्या दोघाला काढलं, ते दोघं झाले खुश.
हा, झाले ना सर.
ह्याला काढणं
सर, ते आजाद झाले, ते हिरीकड देखील परतून बघत नाही सर.
मला ही दाढ दिसायला जरा वाघ.
सर, जरा चोंबाळा ना त्याला ना, मी धरणार नाही बरं मात्र त्याला.
नाही नाही, एकदा माझ्या जवळ आल्या मग काय करीत नाही.
हा सर, धरा पण त्याला. चोंबाळ चोंबाळ की.
वाघ ये.
चोम जरा जवळ जाय.
बाजू.
हा.
गुरगुर करलाय बार बापे.
<laughs> नका सर, नका पण सर, आपला जीव धोक्यात टाकण्यात मजा नाही सर.
हा?
नाही पण.
हे ऐक, सगळ्या सोप्याच्या मुंडक्याला दोरी मारून काढाव का?
ते कसं हे करील?
काहीच होत नाही, एका मिनिटात निघत आहे.
दोरी.
दोरी बघितलं असं कुठेतरी बघ. हुडी हुडी दोरी हुडी. हे गुरु कोण करायला दोन काढले. हा? का दोरी बघू, ह्याच्या पायाला दोरी बांधतो आणि मग काढता. मित्रांनो, हे खूप चावरा डेंजर दिसाले. आता बघा, ह्याला गुरु गुरु करायला मी जरी जवळ गेलो तरी. त्याच्यामुळे मग कसं आहे, होईल तेवढं भिलंय पाहिजे. कुत्रं चावल्यावर सोपं नाही. होय भैया?
हा, पावसाळ्याचे दिवस आहेत पण सर.
कामधंद्याचे दिवस आहेत. घरी जर बसून ठेवलं तर मला तुकडा घालायचा नाही. यो. वाघ ये.
काय झालं सर? हा.
जा दोरी बघ एखादी, जा त्याला काढून जा. बंद कर. तर मित्रांनो, आता दुसऱ्या एक आता गाईची दोरी आणली सोडून, तर ह्याला का आपण उचलून घेऊन काढू शकत नाही. इकडे कुत्रा झाले. पहिल्या दोन कुत्र्याला जसं आपण काढलं तसं ह्याला आपण उचलून घेऊन काढू शकत नाही. आता ह्याला काय करू?
काय येते.
त्याच्या गळ्यात टाकला टाकला एका मिनिटात शिंदवून असा फाशीच बसेल त्याला बघ.
काय नाही, मग दाया सगळं गेलं तर गेलं तिकडे.
हा?
दाव मग घेऊन हे हिंडत आहे, चालू.
मग मी आडा टाकतो नाही, तू शूटिंग घे, झूम करून घ्या.
हा सर.
हा, चालू करू शूटिंग.
हा, केली सर.
1 2 3 चालू झालं.
हा.
इकडे बघा इकडे. अरे मित्रांनो, ह्याला मी काढतोय पण हे गुर्र गुर्र करतोय बघा ना. नाही रे, हे काढू दे ना 100%.
सर नका, पण जीव धोक्यात टाकणं पण बरं नाही ना.
अंगा उडी बिडी मारली काय?
एकदा जवळ जा बघा.
हं?
बघा एकदा चोंबा डोसक्यावर हात.
बघ का? ये, ये. नाही रे, गुरु दात काढाले.
सर पाठीवर चोळा की एकदा.
हं? ये. ये बघा, ये.
सर, तुम्ही पण खूपच भेता.
अरे, इथं खाली काय येतंय की माझ्या, त्यामुळे मला खूप भीती वाटते रे. तरी पण मी रिस्क घेतली आहे, कारण मुक्या जनावराला मदत करावं लागते ना.
हां हां, चालतंय, ठीक.
नाही, हे मला चावलच वाटायला हे. चालू आहे शूटिंग. गुरु कोण करायला? अरे मरशील रे खाली. त्या दोघाला काढल्यावर तुला कस तरी काढतोय. गुरु गुरु करायला हे. मुंडकं दाबू काय याचं?
सर, हे कुत्रं पण मरतंय, तुम्हाला पण मारील.
ऐक रे, दोरी आहे, बघ रे, रस्सी बघ, याचं चांगलं पायाला मुंडक्याला गुंडाळून एका मिनिटात पोरा सेम जाऊन.